आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईफ न्यूज आमचे बिडचे सकाराम पोहीकर यांनी दिलेल्या माहितीनुसार गेवराई तालुक्यातील पाडळशिंगी येथील मातंग समाज कसत असलेली कायरान जमीन या जमिनीवर येथील ग्रामस्थ व पोलीस प्रशासन दबाव आणून ही कायरान जमीन आपण कसू नये असं पोलीस प्रशासन व पाडळशिंगी येथील गोरगरीब मातंग समाज कायरान धारकांवर ऐन पेरणीच्या वेळी पोलीस प्रशासन गायरान ती जमीन जमीन पेरणी करू देत पोलीस प्रशासन व पाडळशिंगी गावातील पदस्थानांना सोबत घेऊन दबाव तंत्र वापरत आहेत यावेळी डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं मोठा आंदोलन उभा करण्यात येईल व पोलीस प्रशासनाचा जाहीर निषेध करण्यात येईल असे युवा नेते अमोल सुतार यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे जाहीर केला आहे सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद आनंद होत आहे की साई दैनिक साई संध्या दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक शैक्षणिक सांस्कृतिक साहित्यिक अध्यात्म राजकीय शासकीय प्रशासकीय खेळ कला क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी शेतकरी व्यावसायिक नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे कविता लेख धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज चॅनल व दैनिक सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे हे, हे सर्व समस्त वाचक जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा